डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे राजकीय असुरक्षितता. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पक्षाच्या पक्ष फोडले जात आहेत. अगदी गठ्ठ्यानी माणसं या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. या मागचं खरं कारण शोधणारी ही वात्रटिका सत्ताप्रेम तर हे कारण आहेच, पण त्याही पेक्षा मोठं कारण कोणतं? याचा अर्थ असा नाही की याच पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या नेत्यांना त्यांचा पक्ष आवडतो, पक्षाची धोरणं आवडतात असं नाही, तर त्याचं कारण काय आहे हे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका आणि तिचं शीर्षक आहे राजकीय असुरक्षितता. फटाफुटीचे कारण विचारले तर फटाफुटीचे कारण विचारले तर प्रत्येकाच्या नाकाला मिरची आहे. फटाफुटीचे कारण विचारले तर प्रत्येकाच्या नाकाला मिरची आहे. फटाफूट एवढी जोरात आहे की जसे काय ही संगीत खुर्ची आहे. फटाफूट एवढी जोरात आहे की जसे काय ती तर संगीत खुर्ची आहे, ती तर संगीत खुर्ची आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. फटाफुटीचे कारण विचारले तर प्रत्येकाच्या नाकाला मिरची आहे. फटाफुटीचे कारण विचारले तर प्रत्येकाच्या नाकाला मिरची आहे आणि फटाफूट एवढी जोरात की जणू काय ती तर संगीत खुर्ची आहे. फटाफूट एवढी जोरात की जसे काय ती तर संगीत खुर्ची आहे, जसे काय ती तर संगीत खुर्ची आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्याच्या त्याच्या मनामध्ये ज्याच्या त्याच्या मनामध्ये आपल्या असुरक्षिततेचा भाव आहे. ज्याच्या त्याच्या मनामध्ये आपल्या असुरक्षिततेचा भाव आहे आणि आपापल्या गद्दारीला आपापल्या गद्दारीला आपापल्या सोयीचे नाव आहे. आपापल्या गद्दारीला आपापल्या सोयीचे नाव आहे. आपापल्या सोयीचे नाव आहे. सत्ताप्रेम हे कारण आहेच, पक्षाची धोरणं आणि ध्येय आवडतात असं नाही, तर प्रत्येक जणाला आज आपण असुरक्षित आहोत, आपलं राजकीय भवितव्य असुरक्षित आहे, त्यामुळं सोयीच्या ठिकाणी गेलं पाहिजे जिथून निवडून यायची शक्यता आहे.
हे कारण उलगडून दाखवणारं सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याच्या त्याच्या मनामध्ये आपापल्या असुरक्षिततेचा भाव आहे. ज्याच्या त्याच्या मनामध्ये आपापल्या असुरक्षिततेचा भाव आहे आणि आपल्या आपल्या गद्दारीला, आपल्या आपल्या गद्दारीला आपल्या आपल्या सोयीचे नाव आहे. आपल्या आपल्या गद्दारीला आपल्या आपल्या सोयीचे नाव आहे. आपल्या आपल्या सोयीचे नाव आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. सर्वच राजकीय पक्षांमध्ये सर्वच राजकीय पक्षांमध्ये आज असुरक्षिततेची लागण आहे. सत्ताधारी असो आणि विरोधक असो, सगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांना, नेत्यांना आज असुरक्षित वाटू लागलेलं आहे. हे सांगणारं हे तिसरं कडवं. सर्वच राजकीय पक्षांमध्ये आज असुरक्षिततेची लागण आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये आज असुरक्षिततेची लागण आहे. खुर्ची सलामत तो पक्ष पचास, खुर्ची सलामत तो पक्ष पचास आजचा लोकप्रिय स्लोगन आहे. आजचा लोकप्रिय स्लोगन आहे. आजचा लोकप्रिय स्लोगन आहे. सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. सर्वच राजकीय पक्षांमध्ये आज असुरक्षिततेची लागण आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये आज असुरक्षिततेची लागण आहे. खुर्ची सलामत तो पक्ष पचास, खुर्ची सलामत तो पक्ष पचास आजचा राजकीय स्लोगन आहे. आजचा राजकीय स्लोगन आहे. आजचा राजकीय स्लोगन आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय असुरक्षितता. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.